नमस्कार, मी रवीना आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की वुलन रांगोलीसाठी कोणकोणतं साहित्य लागणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात आधी मी जे बेससाठी कापड यूज करते ते तुम्हाला दाखवते. हा कॅनव्हास आहे, मी हा बेस म्हणून रांगोळीसाठी वापरते. हा पाठीमागून एकदम ग्लॉसी टाईप आहे आणि पुढे हा मॅट आहे. तर एकदम वॉशेबल आणि एकदम खाली टाकलं की असं सरळ होते. तर हा कॅनव्हास जर तुम्हाला पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअप मेसेज तुम्ही करू शकता. दुसरं साहित्य रंगोली मॅटसाठी लागते ते म्हणजे की उलन. प्रत्येक कलरच्या प्रत्येक शेडमध्ये उलन भेटते. जर तुम्हाला उलन देखील पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तिसरी गोष्ट म्हणजे गन, ग्लू गन आणि हे ग्लू स्टिक्स. आणि <laughs> वुलन कट करण्यासाठी किंवा बेस शीट कट करण्यासाठी कात्री आणि रांगोळी पहिल्यांदा बेसवरती ड्रॉ करण्यासाठी पेन किंवा पेन्सिल आणि मेजरमेंटसाठी पट्टी, अशा गोष्टी रंगोली मॅट तयार करण्यासाठी लागतात. तर बेसचं कापड कसं आहे, काय आहे हे तुम्हाला मी दाखवते. तर हे असं दिसतं, याच्यावरती मी ही रांगोळी स्ट्रेस केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम किती बारीक फोल्ड केलं तरी हे फोल्ड होतं आणि एकदम पटकन असं सरळ देखील पडतं. वॉशेबल आहे एकदम. बेस कॅनव्हास शीटचा कोणताही प्रॉब्लेम नाही आहे. ह्या कॅनव्हास पेपरचा कोणताही असा ड्रॉबॅक नाही आहे. ही खूप सॉफ्ट आहे, रियुजेबल आहे, एकदम वॉशेबल आहे आणि कडक देखील होत नाही. तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज केल्यावरती याची पूर्ण प्राईज वगैरे सगळे डिटेल्स दिली जाईल. तर अशा पद्धतीने रांगोळी मॅट बनवण्यासाठी साहित्य लागतं. साहित्य तुम्हाला हवं असेल तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला सगळी माहिती तिथे मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला करा सबस्क्राईब, शेअर करा आणि भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.